सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये बँकेचा जर जुना बोजा असेल तर असा बोजा आपल्याला कमी करता येतो का? तर येथे असा बोजा आपल्याला कमी करता येतो. जर समजा बँकेचा सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये बोजा आहे आणि जी व्यक्ती कर्ज घेतलेली आहे ती व्यक्ती मयत आहे, परंतु त्याच्या वारसांना असा बोजा कमी करायचा आहे, परंतु असा कमी करण्यासाठीचा प्रयत्न ते करत आहेत, परंतु बँक येथे अस्तित्वात नाही किंवा तिचा पत्ता आढळून येत नाही. अशा वेळी त्या वारसांनी तसा बोजा कमी कसा करावा असा प्रश्न त्यांच्यासमोर उद्भवतो. यामध्ये तहसीलदार यांच्याकडे तसा अर्ज किंवा दावा ते वारस दाखल करू शकतात तो बोजा कमी करण्यासाठी. येथे तहसीलदार त्या वारसांची अडचणी लक्षात घेऊन त्या बँकेचा शेवटचा पत्ता जो होता त्यावर नोटीस ही देऊ शकतात, तसा पंचनामा देखील करून घेऊ शकतात. तसेच बँकेचा जो शेवटचा पत्ता होता त्याच्या शेजारचे जे काही लोक राहत असतील त्यांचा जाबजबाब देखील येथे घेतला जाऊ शकतो. येथे तहसीलदार हे त्या पक्षकारांकडनं एक प्रतिज्ञापत्र देखील घेऊ शकते. यामध्ये जर समजा भविष्यामध्ये बँकेने जर कर्ज परतफेडीसाठीचा मागणी अर्ज आला किंवा मागणी झाली तर परतफेडीसाठी आम्ही बांधील आहोत, आम्ही परतफेड करणार असे ते शपथपत्र असू शकते. आणि जो काही आदेश तहसीलदार देणार आहेत त्या आदेशामध्ये अशी कंडिशन ते नोंदवू शकतात. त्यानंतर तसा आदेश तो बोजा कमी करण्यासाठीचा देऊ शकतात.